लग्न होऊन ती गावच्या या अजस्र वाड्यामध्ये प्रथम आली होती तेव्हा ती बुजली होती. शहरातल्या तीसभर खोल्यांच्या ब्लॉकमध्ये ती लहानाची मोठी झाली होती. हा चौसोपी तीन मजली वाडा आणि त्यातल्या आवाढव्य खोल्या तिला त्यात कोटच्या कोठे हरवून गेल्यासारखे वाटले होते. पण सुरुवातीसच मग त्याचाही सराव झाला होता. आधी गावातले आयुष्य आळसी, नीरस, मागासलेले वाटत होते. पण शहरातल्या जीवनाला जी एक धावती लय आली होती ती जेव्हा जराशी मंदावली तेव्हा या संथ जीवनातले स्थैर्य, मनशांती, आस्था यांची तिला कल्पना आली. घरात माणसे म्हणजे ती, तिचे यजमान, तिच्या सासूबाई आणि दोन लहान दीर. वाडा शेष सव्वाशे वर्षापूर्वीचा होता. त्यावेळी कुटुंब मोठे होते. सर्व खोल्या वापरात असत. आता तळमजलाच त्यांना जरुरीपेक्षा मोठा वाटत होता. वरच्या खोल्या सहसा उघडल्या जात नसत. वीज घेतली होती तीही तळमजल्यापुरतीच होती. केवळ ऐशी अरमापायी तीन चारशे रुपये खर्च करणारे ते लोक नव्हते. जर तिथे कधी कोणी जातच नाही तर इतके दिवे, तारा आणि बटणे कशासाठी? आवार मातीने सारवलेले स्वच्छ असायचे. एका हाताला जाईजुईचा मांडव होता आणि पलीकडे प्राजक्त होता, सोनचाफा होता, बकुळी होती. त्या त्या ऋतूत फुलांचा सुवास दरवळत असायचा. संध्याकाळच्या कलत्या उन्हात झाडांवर सोनेरी जिलई चढायची आणि निळसर आकाशावरची हिरवी सोनेरी बेलबुट्टी जीवावर मोहिनी घालायची. अशी शांतता, असे समाधान. बागेतल्या झोपाळ्यावर बसलेली असताना तिचे लक्ष नेहमी त्या बंद खिडकीकडे जात असे. कोपऱ्यातील ती खोली तिने आजवर कधीही उघडी पाहिली नव्हती. त्या खोलीतून बाग फारच रमणीय दिसेल असे तिला वाटत होते. आजवर दोन तीनदा तरी तिच्या मनात तो विचार आला होता. पण मग घरात आल्यावर कामाच्या गडबडीत ती तो विषय काढायचे विसरूनच गेली होती. पण आज तो विषय मात्र ती विसरू शकली नाही. घरात आल्या आल्या तिने सासूबाईंजवळ आपला हा विचार बोलून दाखवला. तिची एकही इच्छा त्यांनी आजवर डावलली नव्हती. पण या खेपेस मात्र त्या जरा घुटमळल्या आणि मग शेवटी म्हणाल्या, तुझ्या पतिराजांनाच विचार बाई, त्याची परवानगी असेल तर आम्ही कशाला नाही म्हणणार आहोत. आणि यजमान संध्याकाळी घरी येईपर्यंत तिने मनाच्या अधीरतेने म्हाताऱ्या रखमापाशी हा विषय काढलाही होता. कानांवर बोटे मोडीत रखमा चकचकत म्हणाली होती, त्या खोलीत जाऊ नका वहिनी साहेब, ती खोली लय वंगाळ आहे. रखमा आज पन्नास वर्ष त्यांच्या घरी होती. तिच्या नजरेसमोर उलटणारी ही तिसरी पिढी होती. घरातल्या हजार गोष्टी तिला माहीत होत्या, साऱ्या मनात ठेवलेल्या होत्या आणि बोलताना ती घरातल्या कोणाचाही मुलाहिजा ठेवत नसे. खोली वापरात का नाही याची कारणेही रखमाने तिला सांगितली. गेली साठ सत्तर वर्ष ती खोली झपाटलेली होती. तिच्या सासूच्या सासूकडून रखमाला पहिली शोकांतिका समजली होती आणि त्यानंतरचा प्रकार तर रखमाच्या आठवणीतलाच होता.
त्यावेळच्या मालकांचा थोरला करता सवरता पंचवीशी तिशीच्या आसपासचा मुलगा गावातल्या संगतीने बिघडलेला होता. बाई, बाटली, जुगार सर्व व्यसनांचा तो गुलाम झाला होता. वरच्या दिवाणखान्यात कलावंतीनी नाचवायचेच काय ते बाकी ठेवले होते, पण बाकी सर्व केले होते. आणि पाच सात दहा वर्षानंतर केव्हा तरी अचानकपणे त्याचे डोळे उघडले. कुलस्त्रीवर केलेल्या अन्यायाची जीवाला टोचणी लागली. केल्या पापाची उपरती होऊन पश्चाताप दग्ध मनाने तो आपल्या धर्मपत्नीकडे परत आला. क्षमेची, दयेची याचना करीत आला. त्याची पत्नी घरची मोठी सून. आपला अपमान, आपली शरम मनातल्या मनात सहन करीत दिवस कंठीत होती. देवपूजा, पुराणे वाचणे, मंत्र घेऊन जप करीत बसणे, कोणाकडे येणे जाणे नाही, खाण्यापिण्यावर आसक्ती नाही, कपड्या लत्त्यांची दागदागिन्यांची अभिलाषा नाही, मोठेपणाचा गर्व नाही, अपमानाचा राग नाही, कामापुरती संसारात राहिलेली, पण काया वाचा मनाने संन्यस्त. निदान बाह्य करणी तरी पतीला पूर्णपणे विसरून गेलेली. सर्वांनी सती साध्वी म्हणून गौरवलेली. अशा या स्त्रीकडे तिचा पती परत आला होता. इतिहासातल्या आख्यायिका प्रसंगाचे ढोबळ संदिग्ध वर्णनच फक्त करतात, तेही विश्वासार्ह असेलच असे नाही. पुनर्कथन होत असताना निवेदक स्वतःच्या मनांचे किंवा श्रद्धांचे लेप मूळ कथेवर चढवतच असतो. एक गोष्ट मात्र निर्विवाद आहे, घरचा मालकच असल्याने त्याला वाड्यात प्रवेश नकारणे कोणाला शक्य नव्हते. पण त्याच्या पत्नीच्या विश्वात मात्र त्याला कधी प्रवेश मिळाला नाही. तिच्या आशा किंवा आनंद सर्व काही सुखवून वठून गेले होते. कोमल भावनांचा कोवळा गाभा कोठे असलाच तो तो इतका खोलवर गेला होता की तिचा पती तिथेपर्यंत पोहोचू शकला नाही. तिच्यापुरता तिचा पती तिला कायमचाच अंतरला होता. ती रोज कुंकू लावित होती, ती कोण्या भूतकाळाची स्मृती स्मरून. ती वटसावित्रीचे पूजन करत असली तरी तिची नजर पैलतीरावरच्या पुढच्या जन्मावर होती. जणू खरा पती विरघळून त्याची केवळ एक मानसिक प्रतिमा तेवढीच तिच्यापुरती उरली होती. कारण जेव्हा केव्हा हा हाडामासांचा माणूस तिच्यासमोर आला, तिचे पाय धरून तिची क्षमा मागायला लागला, आजवरच्या अपराधांची कबुली देऊ लागला, तेव्हा तिची नजर त्याच्यातून आरपार गेली. तो तिच्यासाठी अस्तित्वातच नव्हता. आणि कोणी सांगावे, तो घाईघाईने तिच्या वाटेतून दूर झाला नसता तर कदाचित त्याला लाथाडून ती पुढेही गेली असती. कोणी सांगावे. इतिहास प्रसंगाच्या मागे कधीच जात नाही, कृतींची वर्णने करतो, त्यामागच्या प्रेरणा अंधारातच राहतात. पश्चाताप दग्ध मनाने परतलेल्या या एका काळच्या महापापी माणसाच्या मनात काय स्थित्यंतरे झाली ती त्याच्याखेरीज इतर कोणाला समजणार?
विनम्र पश्चातापाचे रूपांतर सावकाश सावकाश पण खात्रीने अपराधीपणात, मग नवलात, मग दुःखात, मग शोकात, मग उद्वेगात, मग रागात आणि मग सरते शेवटी सर्वस्वाहाकारी, अतिरेकी, अविचारी, सुडास प्रवृत्त अशा संतापाने कसे होत गेले हे कोणास समजणार? ज्याच्यावर प्रेम केले त्याचाच द्वेष करायची पाळी कोणावरही येऊ नये, त्यासारखे भयानक काहीही नाही. साखरेची चव असलेले ते विष आहे, कारण प्रेम ही मानवी भावना आहे आणि द्वेष ही पशूंची भावना असते. दोन्हींचे मिश्रण जहरी असते. पण काहीही झाले तरी तिच्या खोलीत प्रवेश करायची त्याची हिंमत झाली नाही. दार कधीही लावले गेलेले नाही. तरीही मात्र कधी कधी तिच्या दाराशी उभा राहून तिच्या हालचाली एक प्रकारच्या भुकेल्या नजरेने तो पाहत असे. आतल्या संतापाच्या अग्नीत हे इंधनच. आणि मग इतिहास या फसव्या पठारावरून दुःखांतिकेच्या खोल गर्तेत कोसळत जातो, कारण हा घरचा करता मुलगा मरण पावलेला आहे. अपघाताने, आजाराने, स्वतःच्याच हाताने का काही अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला म्हणून तिच्या हाताने, कोणास माहित नाही. आणि पती जिवंत असताना त्याला विसरणारी, त्याच्या विनवण्याकडे संपूर्ण दुर्लक्ष करणारी ही चमत्कारिक पतिव्रता त्याच्या निधनानंतर सती गेली. प्रत्यक्ष नाही, पण लौकिक अर्थाने सतीच. कारण त्या दिवसापासून तिने अन्न पाणी वर्ज्य केले ते अखेरच्या क्षणापर्यंत. तिच्या व्रतवैकल्यांचा, तिच्या जपातपाचा, तिच्या देवार्चनाचा हेतू स्वर्ग प्राप्त असेल तर तिची इच्छा क्वचितच पूर्ण झाली असेल. पण पतीची पुनर्भेट ही इच्छा असेल तर ती कधीही पूर्ण होणार नाही, कारण तिच्या पतीचा आत्मा ही जड पृथ्वी सोडून कधी कोठे गेलाच नाही. निदान स्वर्गात तरी खासच नाही. मग नरकात? ते नरकाच्या व्याख्येवर अवलंबून आहे. एक गोष्ट नक्की की या द्वेषाच्या, वासनांच्या, सुडाच्या भावना ज्या आत्म्याभोवती जाड जाड साखळदंडासारख्या पडल्या होत्या आणि जेथे त्याच्या भावनांची पराकोटी झाली त्या जागेला त्याला त्या जखडून ठेवत होत्या, जणू झपाटणारे एक भूत. हकीकतच इतकी नाट्यमय होती की ती सर्वांच्या मनात आणि ओठांवर वावरत असली तरी त्यात नवल नव्हते. या कथेला एखादी दुसरी भयानक घातकी बाजू असू शकेल याची सुरुवातीस कोणालाच कल्पना नव्हती. ती खोली वंश परंपरागत थोरल्या मुलाच्या वापरासाठी वापरली जात असे आणि पुढच्या पिढीतील थोरली सून जेव्हा एका रात्री त्या खोलीतून किंचाळत बाहेर आली तेव्हा सर्वांना धक्का बसला. ती फार दिवस जगली नाही, पण तिचे जे काही बोलणे चालले होते त्यामुळे सर्वांच्याच मनात नकळत मागच्या पिढीतला तो भयानक प्रसंग उभा राहिला. कारण आपल्या सासऱ्याच्या चित्राकडे बोट दाखवून ती किंचाळत होती, हाच हाच शैतान आला होता, वाचवा ग वई, वाचवा या राक्षसापासून.
तिला प्रत्यक्ष काय अनुभव आला होता कोणास माहीत नव्हते, पण अशा संदिग्ध परिस्थितीतच अफवांना आणि दंतकथांना जन्म मिळतो आणि प्रत्येक कथानकाबरोबर त्यात भर पडत पडत शेवटी त्याला अकराळ विक्राळ रूप येते. त्या खोलीबद्दल मनात शंका निर्माण झाली. निदान सुरुवातीस तरी काही दिवस घरातले लोक ती खोली टाळू लागले किंवा त्यातल्या त्यात ज्याचा कोणी पाठीराखा नसेल, ज्याला घरात काही स्थान नसेल अशांच्या वाट्याला ती खोली यायला लागली. उदाहरणार्थ पुढच्या पिढीतील एक विधवा सून. तिला जणू तहान भूकच लागत नव्हती, थंडी वारा बाधत नव्हता, शरीराला कधी थकवा नव्हता, गुरासारखे दिवसभर काम, खायला दोन शिळे तुकडे आणि निवाऱ्यालाही जागा. गोठातल्या जनावरांनाही यापेक्षा जास्त माणुसकीने वागवले जात होते. त्या खोलीतून ती किंचाळत बाहेर आली आणि तिने सरळ धावत जाऊन अंगणातल्या आडात जीव दिला. निराशेने आणि दुःखाने पिंजलेल्या तिच्या या मनाला तिथे खरोखरच काही दिसले का? कल्पनेतलीच भूते समोर नाचायला लागली का? तिचे ओठ तर कापायचे बंद झाले होते. आणि मग रखमा वर्तमान काळात आली. वहिनी साहेब, तुमच्या सासूबाई आहेत ना, त्यांची थोरली जाऊच एकदा त्या खोलीत झोपायला गेली होती. वयस्कर बाई, मुलाबाळांचा संसार रांगेला लागलेला, जगावरची आसक्ती ओसरलेली, कोणाचे कधी वाईट चिंतले नाही, शक्य तिथे त्यांना जमली तेवढी मदतच केली. अशा मनावर अपराधाचा बोजा नव्हता, भवितव्याची भीती नव्हती. अशा या निस्संग मनात अशी कोणतीही कळ नव्हती की तिच्या दाबाखाली मनात काही विकृती निर्माण व्हाव्यात. अशी ही प्रगल्भ, प्रौढ, प्रेमळ स्त्री सुद्धा त्या खोलीत रात्रभर राहू शकली नाही. मध्यरात्रीच ती सत्शील स्त्री बाहेर आली होती आणि देवघरात जाऊन देवासमोर बसली होती. अगदी पहाटेचा कोंबडा आरवला की भूते खेते आपल्या जागी, मग वड पिंपळ वटलेल्या झाडावर जिथे कोठे त्यांची जागा असेल तेथे जातात हा तिचा विश्वास. तो मनात धरून ओठावर देवाचे नाव घेत ती परत त्या खोलीत गेली. पण पुन्हा केव्हाही नाही, पुन्हा केव्हाही नाही. आणि रखमाने अगदी आग्रह धरला, कारण ती रखमाच होती म्हणून. ते एवढ्या बारीक म्हणाल्या, अगदी अगदी घाणेरडी जागा ग रखमा, जीव कसा उदास झाला. एखाद्या साथीत नाही तर आगीत घरची एकूण एक माणसं गेली तर कसं वाटेल. तसंच जीव कसा होरपळून निघाला की काय सांगू. आणि गार गार शरीर, असं गारीक गार पडलं की वाटे आता बर्फच होणार आहे. मनात असं दुःख, अशी निराशा, असा शोक दाटून आला की वाटलं उरच फाटणार आहे आता. माणूस कसा ग राहणार अशा जागेत.
तर मित्रांनो, ही होती नारायण धारप लिखित अघोरी कावा या कथेचा पहिला भाग. तुम्हाला हा पहिला भाग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझे अभिवाचन आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमची काही सजेशन असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. या कथेचा पुढचा भाग बुधवारी सकाळी आपल्या चॅनलवर येईल. तो भाग चुकवायचा नसेल तर लगेच आत्ता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.